श्रीकृष्णाची भक्ती करायला मिळणे खूप भाग्याचे आहे. जो कृष्णा भक्तिभावाने सेवक होतो तो सर्व जग जिंकतो. श्रीकृष्णाला योगेश्वर, युगप्रवर्तक म्हणतात. श्रीकृष्णाचे संपूर्ण जीवनच मार्गदर्शक आहे. त्याच्या जीवनातल्या प्रत्येक घटनेतून माणूस खूप काही शिकू शकतो. त्याने सांगितलेली कूटनीती तर आजही अभ्यासली जाते. जीवन कसे जगावे, भक्ती कशी करावी, योग्य काय अयोग्य काय, आत्म्याचा प्रवास कसा होतो, तसेच या जीवनाचे कारण काय व उद्दिष्ट काय असावे, मोक्ष कसा मिळेल हे आणि असे अगाध ज्ञान स्वतः श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीतेच्या स्वरूपात दिले. भगवद्गीतेचा अभ्यास करण्यात संपूर्ण आयुष्य जरी व्यतीत केले तरी ते कमीच पडेल इतके असामान्य ज्ञान त्यातून मिळते. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला भगवान कृष्णाचा जन्म झाला होता. तो दिवस गोकुळाष्टमी म्हणून ओळखला जातो. श्रीकृष्णाने सांगितलेले काही निवडक विचार व प्रेरित विचारांचा संग्रह तुम्हाला या व्हिडिओत ऐकायला मिळेल. ते तुमच्या जीवनात अंगीकारून तुम्ही तुमचे जीवन सुधारू शकता. जो कोणी भगवान श्रीकृष्णाची पूर्ण भक्तिभावाने सेवा करतो, भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने त्याला जगातील प्रत्येक सुख प्राप्त होते. श्रीकृष्ण सदैव सर्वांच्या कल्याणासाठी या जगतात विराजमान आहे. या व्हिडिओत श्रीकृष्णाने सांगितलेल्या काही शिकवणी आहे जे आपल्या रोजच्या आयुष्यात मार्गदर्शक आहे. येथे भगवद्गीतेतील काही महत्त्वाच्या आणि सुंदर शिकवणी निवडल्या आहेत ज्या तुम्हाला ऐकायला आवडतील आणि जर तुम्ही तुमच्या जीवनात या शिकवणींचे पालन केले तर तुमच्या जीवनात यश आणि आनंदाचे आगमन होईल. आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवले नाही तर ते आपल्या शत्रूसारखे वागू लागते. प्रेम हा एक असा अनुभव आहे जो मनुष्याला कधी पराजित होऊ देत नाही आणि घृणा हा असा अनुभव आहे जो माणसाला कधीच जिंकू देत नाही. आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नव्हे तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा. आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा होय. या अपेक्षांचा त्याग करून बघा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर आहे. प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर कणाकणात ईश्वराचे दर्शन घडते. अहंकार बाळगल्याने मनुष्याची प्रतिष्ठा, वैभव आणि वंश या तिन्हींचा विनाश होतो. कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका. कुणास ठाऊक जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्यावर असलेले मागच्या जन्माचे कर्ज असू शकते. वाईट कर्म करावे लागत नाहीत तर ते आपोआप घडते. चांगली कर्मे आपोआप घडत नाहीत तर ती करावी लागतात. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात.
आयुष्यात कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका. सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंब बरोबर असल्याने ते तुमचे दुःख वाटून घेतील. स्वार्थीपणाने नाती जोडण्याचा कितीही प्रयत्न करा, ती नाती कधीच टिकत नाहीत. पण प्रेमाचे नाते तोडण्याचा कितीही प्रयत्न करा, ती नाती कधीच तुटत नाहीत. ईश्वराला पूर्णपणे समर्पित व्हा, तो परमेश्वर तुम्हाला सगळ्या पापातून मुक्त करेल. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. आयुष्य ना भूतकाळात आहे ना भविष्यात, आयुष्य आहे ते फक्त आत्ताच्या क्षणात. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचेच नुकसान करून घेतो. जे घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडते ते चांगल्यासाठीच घडते आणि जे घडणार आहे ते चांगलेच घडणार आहे. त्यामुळे परमेश्वरवर विश्वास ठेवून चांगली कर्मे करत राहा. अशांत मनावर नियंत्रण मिळवणे कठीण असले तरीही विशिष्ट अभ्यासाने मनावर विजय मिळवता येतो. माणूस त्याच्या जन्माने नव्हे तर कर्माने महान बनतो. परमेश्वर चांगल्या लोकांची खूप कठीण परीक्षा घेतो, पण तो त्यांची साथ कधीच सोडत नाही. आणि परमेश्वर वाईट लोकांना बरेच काही देतो, पण तो त्यांची साथ कधीच देत नाही. सतत संशय घेणारा माणूस या जगात काय, कुठेच आनंदी राहू शकत नाही. स्वतःच्या कर्मापासून कोणीच पळून जाऊ शकत नाही. कर्माचे फळ प्रत्येकालाच भोगावे लागते. हाच कर्माचा सिद्धांत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच कृष्ण उपदेशाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओत. हरे कृष्णा.